Hello guys, welcome to my YouTube channel. मी निकिता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर वरती डोक्यावर कपडे घेऊन आम्ही चाललो आहे आज धुवायला. सिस्टर पण आहे आणि सिस्टर पुढे चालते, तिकडे मागे आहे, चालते तिकडे आणि मी मागं आहे. तर खूप दिवसांनी मी चालले धुवायला. तर व्हिडिओमध्ये जॉईन राहा फ्रेंड्स. ते सिस्टर आहे पुढे आणि मी चालले मागं. आम्ही धुवायला विहिरीवर चाललो. सगळे इथेच येतात धुवायला आणि शक्यतो आम्ही घरीच धुतो कपडे. पण आज ऊन पडला, पाऊस नाही आहे म्हणून आम्ही चाललो आहे विहिरीवर धुवायला, कोणी नाही आहे. तर व्हिडिओमध्ये जॉईन राहा. स्कूलमध्ये नाही गेली आज, उठलीच नाही आहे सकाळी. तिला कपडे धुवायला लावलेत आज. तर आम्ही दोघी बहिणी आलो कपडे धुवायला. आणि ते तुम्ही बघू शकता कशी हिरवीगार झाले. खूप छान वातावरण आहे आजचं, हिरवगार सगळीकडे, खूप भारी वाटतं आज. विहीर आहे फ्रेंड्स, इथे आम्ही धुवायला येतो. सगळ्या गावातले लेडीज इथे धुवायला येतात. ही विहीर आहे. आहेत आणि ते सिस्टरचे कपडे आहेत. दोघींकडे वाटून दिलेत कपडे. तीन तिचे धुवायचे आणि माझे मी कपडे धुणार आहे. सो काय माहीत माझ्या कपड्यात असेल बघ. तर चला <laughs> कपडे धुवायला. ओ my God. तर फ्रेंड सिस्टरचे कपडे बघा आणि माझे कपडे बघा किती आहेत. बाप रे, मी थोडेच कपडे घेतलेत. मी खूप दिवसांनी धुवायला आले आणि माझ्याकडे एवढे कपडे दिलेत, बाप रे. चला आता धुवा कपडे. कपडे टाकले पावडरमध्ये टाकते आणि पटापट पटापट धुवायला सुरुवात करते. कपडे धुलाई होती.
परकट.
ला फ्रेंड्स, कपडे धुवून धुवून मागे बघा कपड्याची स्पीड काय आहे. हळूहळू चाललं आहे सगळं आमचं. आणि खूप दमलो, नाश्ता करून आलेलो, सगळा जिरला. जिरला काय ग? नाही, तिचा नाही जिरला, माझा जिरला. तर काय ग, जॉईन राहा, जॉईन राहा. धोते जाओ, धोते जाओ, धो. वा वा, काय कपडे धुते पोर. घाम निघतंय. कोणाचा राग काढतेस?
सगळ्यांचा.
सगळ्यांचा काढते राग. बघा कपड्यांवर काढते. दोन कस्टमर आलेत अजून, तर पटापट कपडे धुवून घेऊया. कपडे धुवून चालले झालेत आणि आम्ही निघालो लगेच. व्हिडिओ बस व्हिडिओ बनवत बसलो नाही जास्त, कारण की धुवायला खूप गर्दी झालेली. पटापट कपडे धुवून घेतले आणि निघालो आहे घरी. तयारी चालू आहे, बाप्पाचं आगमन होणार आहे दोन तीन दिवसात, तर खूप तयारी आहे चालू घरी आणि खूप काम आहे. तर आम्ही थांबलो नाही, लगेच निघालो आहे. सिस्टर आहे पुढे चालते. कर ग सगळ्यांना. अय, खूप दमले बोलते. तर चला ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत टाटा बाय बाय. भेटूया लवकरच न्यू ब्लॉगमध्ये. खूप दमलो आणि खूप घाम फुटला वगैरे, पटापट धुवून घेतला आणि आम्ही आता चाललो आहे घरी. So bye bye, Tata.